पुढल्या अंगाची पुढल्या अंगाची बाबाई ती अजून मिळाली नाही नाही मला आबा म्हणला की हातात आली की सोडू नकोस या तेवढी मोठी जमीन आहे तुमची म्हणजे फार जमीन प्रश्नच काय आहे चिकाय जमीन हो लई काय झालं आला बिरणूक त्याला तुम्ही एवढं घामताय <laughs> बेडूक मी चिनी लोकांचं खाणं हो आता चिनी बाबा असतो ना तर ह्या भरीत करून खाल्लं असतं त्याला भारी आवडतं बेडूक हो त्यांच्या सत्यनारायण असतो ना तेव्हा बेडकाला परसात आणि ढेकन तीर्थ घालतात बोलला असतो खाऊ धाव मध्ये काय गणिता मी सगळं सांगितलेलं आहे अय्या गणित हो गणिता मध्ये सांगितलंय की एक चिनी मकाव एका दिवसाला दहा बेडक खातो तर दहा बेडकं एका दिवसाला किती चिनी मकाव खात्याल अवघड आहे बघा अवघड अवघड म्हणजे असं तिण्याची म्हणजे अवघड असतो बेबीची अय्या किती चिंता लागले आता मी काय मोजा म्हणा पण झाड भरलंय बाबा मी एक पाडू हो पाडा आणि नको नको तुम्ही नका पाडू उगा तुम्ही दगड माझ्या पाडा की मी पाडू ना मला माहित नाही सांगायची दगड सापडत नाही हो हा सापडला तुम्हाला जिथच पाहिजेत ना दाखवा गंजी पाडू ती समोरची तुमचा नेम म्हणजे रामबाण नेम रामबाहेर ने <laughs> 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 एका दगडामध्ये अख्खा झाड बोरके अख्ख्या गावाला माहिती मी हा नेमालाच म्हणते आता तुम्हाला मला नेम बघायचा आहे का आता जाऊ तो बघा तर दगड म्हणजे साप लागतो सापडला आता कशावर धरून नेम बर काय वापरायला दगड हो वापरायला दगड म्हणजे वापरायला म्हणजे वा। नाही तुम्हाला नाही करायचं आमचं आम्हाला भाई दगडाने दुसरं तू इकडं आयला काय हलू बर तो बघा तो समोर दिसतोय का बांधावर तो बघा लढा लढा लडा हो तो काय बांधावर आहे तो डालडाय आहे पण तो डा पलाईल्या बाजूला एक तो लढा आहे ना एका टिप्पीला पार बघा म्हणतात मीला गावात बसवती चोर आली नाही बघा याला सकाळपासून चार जागा बनवल्या रोज नव डब आणत कुठलं ऐक दिशी उठलो एकदम मी तुम्हाला दम लागला वाटत मला नाही दम लागत रोज सोय ना पडायची रोज मैन मध्ये पोहतो ना त्यात का पाणी कशाला आंघोळीला नाही तहान लागली पियाला आवडे हा तु त्याला काय झाड बनली आखी ही आणतो ना ए भागे इकडे ये कोण मी नाही तुझे आई इकडे ये हे इकडे <laughs> आता पाणी मिळेल बघा इकडे हळू हळू कमर मुलार कमर मुलार गावरा डिंपल अरे लय नकरा चालता अख्खा गावी वाढत कुणालाही पाणी बसते <laughs> काय पाहिजे <थे? laughs> बायला पाणी पाहायचं होतं <laughs> बायला पाणी -गला। ना पाला हे काय हे काय असं कसा हात लाव राहता लावू की तू बरी आपली गावावर हात लावत फिरतीस तोंड लाव बघू तो नाही इथं नाही इथं इथं असं होत पाणी हा असं नाही भास्करी पाणी होतला नाकार गेलं मग धार धारलावते धार हे बघ धार असे हे बघ धार ए मत असेला खरीली पहिले असली ती काय म्हणेश तू तू काय म्हणणार आहे कोण असं बघतो आता देवो म्हणला या कधी कधी येणारच की तुला पहिला पगार झाला की काय घेशील तू मला पहिला पगार आला पहिल्या पहिल्या तुम्हाला पंधरा पैशाची तीन नाही आपण पैसा जपून ठेवायचा आपण वाडा बांधायचा अन्न बी असणार समोर त्यामुळे मग ते तुमच्या अंगाला हात लावता येणार नाही हो मग आपण वाडा घेऊ वाडा पण एवढ्या मोठ्या वाड्यात आपण दोघच घ्यायचं दोघं कस मुलं असणार कुणाची कोणाची <Sessimus> म्हणजे आपली आता कबोल करा तुम्ही इच्छा घेतलं आता लगीन झालं दुसरा उद्योग काय केवढा बाहेर तुम्हाला मी गॅरंटी सांगतो की एका वर्षाच्या आत मध्ये पोरांनी वाडा भरून टाकतो हा मग काय सणा उघडायची पोरच पोर पोरणी आपण सांगा नोटी बोली कोटे अरे काले कमे से डरियो मैं के चली जाऊंगी मैं देखती रही हो आ, आ, मैं के मैं के मैं के मैं तुम्हाला पसंद केलं ला या चंद तुम्हाला तरो और रात्रि भर ढोला ढोला लगा ला जुवाजी सार की उल्घार उल्घार चालू मंजी तुम्हें रात्रि भर विचार करत होता आता झोप नाही मन विचार येणारच की शेवटी खाटलं बाहेर नेऊन आपलं बदा बदा ढेकून पडलं तवा कुठं निवान झोप लागले <laughs> तुम्हाला झोप लागली ना सर नाही लागली मग मला नाही का बोलवाय सर नाही म्हणजे एक ढेकून आपलं हल्ला असता यायला बायचं लागेल तवाच्या म्हणजे काय चेष्ट आहे काय म्हणजे किती भरले ते झाकण लागणार नाही लागणार कसं नाही जोर लागतो आधी जोर लागतो मागून झाकण लागतं हे बघा आवाज झाला का तो आमच्या गाडीचा हवाल हो का होत नाही मला वाटलं आज जाणार मी राहा दोन चार दिवस आवडेल तुम्हाला आता हे काय विचारलं झालं ना, ना? खरं म्हणजे मी काय आमच्या झाड्यात तरी आवडेल बघा तुमचं फुल झालेलं आणि मध्ये हॉटेल काही खायचं नाही तब्येत बिघड देऊ असे नाही चाय बच देऊ नका गुलाबी चायत हा ह्याच्यामध्ये सात भरलेलं आहे अर्धा अर्धा वाटून घ्यायचा भांडायचं ना मग थर्मासवर घासतेत म्हणून घ्यायची म्हणजे मुंग्या नाही घ्यायच्या आता <laughs> <laughs> ते मला सांगायला पाहिजे का पण गाडीचा मामला आहे म्हणून पेट्रोल नेवले तेवढा हंगणा सांगा त्याचं पेट्रोल समजून इंजिने मध्ये बसल्यास आणि अख्ख्या इंजिनेला मुंगे लागतात हो आमचं काहीतरीच आहे गपून जा मी देतो मी ठेवतोय हे घ्या ना <laughs> लाडू नीट ठेवा हळूहळू गाडी नाही तर लाडू ला तुरा होईल सगळा सांभाळून जा तुम्ही सगळ्यांना पुस्तक मी पुस्तक हो या चला ये हा येते येते म्हणजे जाती नाही का अरे तुमची भाषाच करत नाही आपल्याला बघा あ、やったー